नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर हे काम केले की आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता येईल व अफाट पैसा देखील येईल. हा उपाय घरातील महिला पुरुष कुणीही केला तरी चालेल. असे मानले जाते की घराचा उंबरठा व घराचा मुख्य दरवाजा हा प्रत्येक घरासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण घराच्या मुख्य दरवाजावर वरून व उंबरठ्यावरून सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणूनच प्रत्येक घराचा मुख्य दरवाजा व उंबरठा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला दाराची आणि आपल्या उंबरठ्याची काळजी घ्यायची आहे. आपल्यापैकी बऱ्याच महिला आहेत की म्हणजेच हा उपाय दररोज करतात आणि आपली भारतीय रीतिरिवाजानुसार दररोज उठल्यानंतर अंगण स्वच्छ करतात, अंगणामध्ये पाणी मारतात, त्यासोबतच आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करतात. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायमच येत राहते. जर आपण देखील हे काम केले तर आपल्या घरामध्ये देखील लक्ष्मीचा वास राहतो, घरामध्ये भरपूर पैसा येतो, कुबेरदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील स्त्रियांनी किंवा पुरुषांनी हे काम दररोज करायचे आहे. सकाळी उठल्यानंतर आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर ज्या काही नेहमीच्या सेवा आहेत, देवपूजा करणे आहे, ते सर्व करून झाल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाकडे आपल्याला यायचे आहे व आपला उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे व उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून त्या स्वस्तिकाची पूजा करायची आहे. पूजा वगैरे करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून पाया पडायचे आहे आणि आपण ज्यावेळी स्वस्तिक काढणार आहोत किंवा उंबरठ्याला हळदी कुंकू लावणार आहोत त्यावेळी घराच्या आतील बाजूस न राहता घराच्या बाहेरील बाजूस राहून आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचा आहे व उजव्या आणि डाव्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. किंवा आपण बाजारामध्ये मिळणारे तयार स्वस्तिक किंवा लक्ष्मीमातेचे पावले आणून देखील लावले तरी चालतात. दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला उंबरठा धुवायचा आहे, स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण स्टिकर चिटकवले आहे त्याला हळदी कुंकू अक्षता टाकून त्याची पूजा करायची आहे, नमस्कार करून प्रार्थना करायचा आहे. हा उपाय आपल्याला दररोज न चुकता सकाळच्या वेळेस करायचा आहे. ज्या घरामध्ये हा उपाय न चुकता केला जातो त्यांच्यावर साक्षात लक्ष्मीमाता, कुबेरदेव, विष्णुदेव यांचा आशीर्वाद राहतो. त्यांच्या घरामध्ये भरपूर संपत्ती येते. त्यासोबतच घरातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभते, सर्व कामांमध्ये यश येते, बरकत राहते. त्यामुळे आपल्याला हा उपाय दररोज न चुकता करायचा आहे. हा उपाय घरातील कोणत्याही एका सदस्याने केला तरी चालतो. याचा लाभ सर्व घरातील सदस्यांना होतो.
मित्रांनो, हा उपाय खूप प्रभावशाली आहे. हा उपाय करून आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेची आशीर्वाद घ्यायचा आहे. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.